रानमळा येथे श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सवात झाला प्रारंभ. आज दिनांक अकरा फेब्रुवारी पासून धुळे तालुक्यातील रानमळा येथील श्री खंडेराव महाराज यात्रेला सुरुवात झाली. दोन दिवसीय यात्रे उत्सवाला ग्रामस्थ झाले सहभागी. श्री खंडेराव महाराज या मंदिराचे कामही पूर्णत्वास आले आहे. या यात्रेत दोन दिवस तमाशाचे आयोजन केले जाते. ग्रामदैवत खंडेराव महाराज समितीच्या वतीने उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तरुण मित्र मंडळ यात्रेत सहभागी होऊन यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पाडत असतात. यात्रेनिमित्त बाहेरगावून खंडेराव महाराजांना मानता फेडणारेही भाविक येतात. यात्रेनिमित्त संसार उपयोगी पाळणे, खेळणी, मिठाई दुकाने असे विविध व्यावसायिक या यात्रेत सहभागी होतात. दिनांक अकरा दोन चोवीस रोजी खंडेराव महाराज यात्रेचा पहिला दिवसाचा पूजेचा मान रामराव कदम बांडे यांचा असतो व सरपंच प्रवीण पवार यांनाही मान देण्यात आला. तसेच तमाशा नाट्य मंडळाचे आयोजन करून संध्याकाळी हजेरी झाली. या यात्रा उत्सवासाठी सरपंच प्रवीण पवार, समिती अध्यक्ष रामराव कदम मांडे, संभाजी गणपत गावडे, उपाध्यक्ष संतोष धुमाळ, सेक्रेटरी रमेश गावंडे, खजिनदार बटू ताडे, माजी सरपंच तुकाराम गावडे, विकास सोसायटी चेअरमन किरण पांगे, दिनेश आठवळे, गोलू सोनवणे आदी सर्वच पदाधिकारी व ग्रामस्थ यात्रेला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फरवरी दोन हजार पंचवीस या दिवशी रानमळा गावात खंडेराव महाराजांची सालाबादाप्रमाणे यात्रोत्सव हा आनंदामध्ये आज सुरुवात झाली आहे. या यात्रोत्सवामध्ये गावाच्या प्रथा परंपरानुसार प्रथम दिवसाचा मान हा कदमबांडे कुटुंबाचा असतो आणि दुसऱ्या दिवसाचा मान हा गावातील सर्व व्यक्तींसमोर एक लिलाव पद्धतीने केला जातो. तसंच या वर्षाचा लिलाव पद्धतीचा मान हा आमच्या रानमळा विकास कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन श्री संभाजीराव गावडे यांना हा दुसऱ्या दिवसाचा हा मान मिळालेला आहे. तर हे यात्रोत्सवादरम्यान संपूर्ण गावातील सर्व तरुण ज्येष्ठ मंडळी, या गावातील सर्व मुली या माहेर येत असतात आणि या खंडेराव महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी पंचक्रोशीतील सर्व वरदाई, सोनाने, बावळवाडी, रानमळा, तिके या पंचक्रोशीतील सर्व लोक उपस्थित राहत असतात. या यात्रोत्सवानिमित्त दोन दिवस तमाशाचा हा कार्यक्रम असतो आणि गावामध्ये सर्व मिठाईची दुकानं असतील, क्रिकेट संघाची मॅच असेल, सर्व जे सांस्कृतिक कार्यक्रम हे दोन दिवस हे पार पडत असतात. आणि त्यानिमित्तानं समस्त आलेल्या पंचक्रोशीतील नागरिकांना यात्रेनिमित्त मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो व खंडेराव महाराजांना विनंती करतो की गावामध्ये अशी शांतता नांदू द्या, सर्वांना सुखाने समाधाने जगू द्या, अशी भगवंत चरणी मी प्रार्थना करतो.